लोखंडी तव्यावर डोसा बनवायचं तर खूप मेहनतीचं काम, त्यात डोसा खाली चिपकून जातो आणि नीट निघत नाही. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बघणार आहोत की लोखंडी तव्यावर डोसा कसा बनवायचा. तुम्ही ते बघू शकतात किती क्रिस्पी असा आपला डोसा झालेला आहे. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. 2 वाटी तांदूळ घेतले होते, कोणतेही बारीक तांदूळ इथे वापरू शकतात. अर्धी वाटी घेतली होती उडदाची डाळ आणि अर्धी वाटी घेतली होती चणा डाळ. हे मी स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि दिवसभर हे पाण्यात भिजत ठेवलेलं होतं. यातलं सगळं पाणी मी काढून घेणार आहे. हे स्वच्छ धुवायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक असं हे वाटून घेणार आहे. अशा प्रकारे तांदूळ आणि डाळ ग्राइंड करून घेतलेले आहे. आता हे फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे 7 ते 8 तासासाठी. जर का सकाळीच तांदूळ भिजत टाकले तर रात्री हे काढून दळून घ्या आणि रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्या. आता चटणी बनवण्यासाठी घेतलं होतं ओलं खोबरं, हिरवी मिरची, फुटाण्याच्या डाळ्या आणि अद्रक आणि लसूण. त्यात टाकणार आहे कोथिंबीर आणि हे मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहे. त्याचबरोबर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे घेतले होते बटाटे आणि बटाटे उकडून घेतले आहे, त्याचं साल काढून घेतलेलं आहे आणि फक्त हाताने स्मॅश केलं आहे. तुम्ही कापूनसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर डोशाचं पीठ पण इथे छान फर्मेंट झालेलं आहे. तर चटणी मिक्सरला ग्राइंड केली आहे, त्यावर आपण तडका टाकणार आहोत. तर तेलात टाकलेलं आहे राई आणि जिरं. चांगलं फ्राय झालं की त्यात टाकणार आहे चिमूटभर हिंग आणि हा तडका मी आता चटणीवर टाकून घेणार आहे. तडका मी आता चटणीवर टाकून घेणार आहे. तर इथे चटणी रेडी झाली आहे. ही चटणी तुम्ही इडलीबरोबर किंवा पराठ्याबरोबर खाऊ शकतात. हे 2-3 दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकते. एक दिवस इडली करा आणि एक दिवस गरमागरम डोसे किंवा उत्तप्पम. तर सेम कढईमध्ये मी बटाट्याची भाजी करणार आहे. तर तेलात टाकणार आहे राई आणि जिरं. चांगलं फ्राय झालं की लगेच टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा इथे चांगला फ्राय झाला आहे. त्यात टाकणार आहे चिमूटभर हिंग. त्याचबरोबर टाकणार आहे हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, जी मी भरपूर वापरणार आहे कारण मला डोशाबरोबर बटाट्याची भाजी ही तिखट आवडते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे हिरवी मिरची कमी जास्त करू शकतात. आता ही हिरवी मिरची मी छान कांद्यावर फ्राय करून घेणार आहे. त्याचबरोबर टाकणार आहे हळद आणि थोडीशी धनाजिरा पावडर, चवीनुसार मीठ. मीठ आत्ताच टाकणार आहे. या साईडला जर तुम्ही मीठ टाकलं ना तर मीठ भाजीला सगळीकडे व्यवस्थित लागतं आणि भाजी पण टेस्टी बनते. जर का वरतून तुम्ही मीठ टाकलं तर सगळीकडे व्यवस्थित मीठ मिक्स होत नाही, म्हणून मी आधीच टाकलं आहे. आता हळद मिक्स करूया, धनाजिरा पावडर आणि आता त्यात टाकणार आहे उकडलेला बटाटा.
आणि बटाटा टाकून हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि फक्त 2 ते 3 मिनिटं ही भाजी फ्राय करायची. जास्त जर बटाट्याची भाजी अशा प्रकारे फ्राय केली ना तर ती नंतर पाणी सोडते, म्हणून ही व्यवस्थित मिक्स करणार आहे. आणि ह्याच भाजीमध्ये तुम्ही पराठेसुद्धा बनवू शकता. आलूचे पराठे ह्याच भाजीमध्ये खूप टेस्टी लागतात. थोडंसं पाणी टाकणार आहे कारण डोशाबरोबर जी बटाट्याची भाजी असते ना ती थोडीशी पातळ असते, पण आलू पराठे करणार असेल तर पाणी बिलकुल टाकू नका. आता ह्यात टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी टाकणार आहे डाळ्या, यानी की रोस्टेड चना डाळ, आणि ही मिक्स करणार आहे. जसं आपण हॉटेलला बटाट्याच्या डोशामध्ये जी बटाट्याची भाजी असते स्टफ केली त्यामध्ये जसे डाळ्या असतात ना सेम त्याच प्रकारे टाकल्या आहेत आणि हे मिक्स करणार आहे. इथे आपली बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. आता लोखंडी तवा म्हटलं की डोसे व्यवस्थित जमत नाही, तर इथे लोखंडी तवा घेतलेला आहे. गॅसची फ्लेम बंद आहे. आधी सगळीकडनं मी व्यवस्थित हाताने तेल लावून घेणार आहे. जर तुम्ही पोळ्यांचा तवा वापरणार असेल ना तर व्यवस्थित घासून घ्या, कारण पोळ्या केल्यानंतर तव्यावर एक जाडसर असं काळं आवरण तयार होतं. तेल सगळीकडे व्यवस्थित लागल्यानंतर तवा व्यवस्थित कडकडत असं गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात थोडंसं पाणी टाकलं होतं, तिथलं सगळं पाणी तव्यावरचं उडालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो आहे, त्यावर डोसा अशा प्रकारे पसरून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकतात किती व्यवस्थित असा डोसा पसरला जात आहे. ह्यामध्ये डोसे करण्याच्या आधी मी मीठ ॲड केलं होतं, जे मी टाकायचं दाखवायचं राहिलं आहे, तर तुम्ही मीठ नक्की ॲड करून घ्या आणि व्यवस्थित मिक्स करा. ह्यामध्ये मी खाण्याचा सोडा किंवा बाकीचा काही वापरलेला नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता डोसा मस्तपैकी इथे पसरला गेला आहे. वरतून टाकणार आहे घरी बनवलेलं तूप. तुम्ही इथे तेल किंवा बटरसुद्धा वापरू शकता आणि पलटायची घाई करायची नाही आहे. एका साईडने डोसा आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे, नंतर हा आपण पलटणार आहोत. वरतून सुद्धा मस्तपैकी तूप लावायचं आहे आणि साईडने पण तूप सोडून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता डोसा आपला मस्त तव्याला सोडत आहे. बघा इझिली हा उलटणीने उचलला जात आहे. तर मी हा पलटून घेणार आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा आपण डोसा 2 ते 3 मिनिटं चांगला भाजून घेऊयात. डोसा मला दोन्ही साईडने भाजायला आवडतो, तुम्ही एका साईडने सुद्धा नुसता हा भाजू शकता. इथे आपला डोसे रेडी झाले आहे. अशीच डोसे रेडी करून घेते. इथे आपला कुरकुरीत लोखंडी तव्यावर डोसा रेडी झाला आहे. तुम्ही ते बघू शकतात कलर तो खूप सुंदर आलेला आहे, तितकाच हा क्रिस्पी पण बनलेला आहे. त्याचबरोबर बटाट्याची भाजी आणि चटणी. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.